ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेडकिहाळ येथील नेत्र व अस्थिरोग महाशिबिराचा दोनशेहून अधिक रुग्णांनी घेतला लाभ. आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं शिबिर. आज मोबाईलच्या जमान्यात आरोग्य समस्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. मधुमेह, सांधेदुखीसारखे हाडांचे विकार, त्यामुळे डोळ्यांची व हाडांची चिकित्सा करून घेणं सर्वसामान्य गरजू व्यक्तींना मुश्किल बनलं आहे. ही बाब लक्षात घेऊन डॉक्टर जंगले ग्रुप संचलित आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बेडकिहाळ शमनेवाडी यांच्या वतीनं आज शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी अस्थिरोग व नेत्ररोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दोनशेहून अधिक रुग्णांनी मोफत महाशिबिराचा लाभ घेतला.
डॉक्टर जंगले ग्रुप संचलित आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बेडकिहाळ शमनेवाडीचे प्रमुख डॉक्टर मृत्युंजय जंगले, डॉक्टर समीर जंगले व मान्यवर यांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बेडकिहाळ, गळतगा, खडकलाट, सदलगा, बोरगाव, कारदगासह परिसरातील दोनशेहून अधिक पुरुष, महिला रुग्णांनी तपासणी करून घेतली. यावेळी डॉक्टर मृत्युंजय जंगले, डॉक्टर संदेश जंगले, हर्षवर्धन गेबिसे, राजवर्धन गेबिसे, उमेश वाघमोडे, डॉक्टर मयुरेश आंबी, डॉक्टर पूनम संकपाळ, डॉक्टर अंजुम मुजावर, डॉक्टर सुहेल कलावंत सह वैद्यकीय कर्मचारी, शिबिर लाभार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.